THE NEWS LINE, अचूक वेधक.
भला माणूस प्रतिष्ठानतर्फे कष्टकरी श्रमिक महिलांचा सन्मान सोहळा संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत कराड येथील भला माणूस प्रतिष्ठानच्या वतीने कष्टकरी श्रमिक महिलांचा साडी वाटून सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला पंचायत समितीच्या विस्तार अधिकारी जमिला मुलानी, सनबीम शिक्षण समूहाचे संचालक प्रशांत लाड, लिंगायत तेली समाजाचे कराड तालुका अध्यक्ष दत्तात्रय तारेकर, भानुदास वास्के, डॉक्टर माणिक बनकर, राजेंद्र अपिने, उज्ज्वला मोटे, प्रसाद पावसकर, AR Pawar, Shrikant Bhosale, doctor Madhukar Mane, Sanjay Shinde, Siddharth Kulkarni यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. भला माणूस प्रतिष्ठानचे अध्यक्ष भानुदास वास्के यांनी प्रास्ताविक सादर केले. त्यानंतर 100हून अधिक कष्टकरी व श्रमिक महिलांना साड्या देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ कुलकर्णी यांनी केले, तर आभार दत्तात्रय तारेकर यांनी मानले. हा कार्यक्रम कराड नगर परिषद शाळा क्रमांक 2मध्ये आयोजित करण्यात आला होता. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नमस्कार, मी जमिला मुलाणी, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती कराड. आज भला माणूस प्रतिष्ठानच्या वतीनं कष्टकरी महिलांचा सन्मान आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त ठेवलेला आहे आणि मला खरोखर ही जी संकल्पना आहे ती अतिशय मनाला भावली, कारण मोठ्या मोठ्या स्त्रियांचा किंवा आणखी नोकरी करणाऱ्या स्त्रियांचा, व्यवसाय वेगळा करणाऱ्या स्त्रियांचा सन्मान तर होतच राहतो, परंतु शहर स्वच्छ करणाऱ्या किंवा कष्टकरी महिलांचा सन्मान होणं ही संकल्पना अतिशय सुंदर होती आणि ती मनाला सुद्धा म्हणजे खूप आवडणारी अशी होती. आज सर्व महिलांच्या जे चेहऱ्यावरती समाधान जे मला दिसलं, कारण कुणीतरी शाबासकीची थाप, मी जेवढे दिवसभर आणि आयुष्यभर कष्ट करते आणि त्याला कुठंतरी कुणीतरी दाद त्याच्याबद्दलची देतं, त्यावेळी खरोखर महिलांचा चेहरा अतिशय पाहण्यासारखा होता, त्यांचं समाधान अतिशय पाहण्यासारखं होतं. आणि मी भला माणूस प्रतिष्ठानचे आमचे वास्क्यांना आणि त्यांची संपूर्ण टीम यांना खूप धन्यवाद देते, कारण एक स्त्री म्हणून धन्यवादसुद्धा देते, कारण स्त्रीला एक कौतुकाची थाप खूप महत्त्वाची असते. तर मी आज हे जे भला माणूस प्रतिष्ठानचे जे पुढचं कार्य आहे त्याला सुद्धा भरभरून शुभेच्छा देते, कारण नेहमी असा तळागाळातला आणि जो वंचित घटक आणि जो खरोखर काम करतो असा घटक शोधून ते नेहमी प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं या प्रतिष्ठानला सुद्धा मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त आम्ही भला माणूस प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने आम्ही सर्वसामान्य कष्टकरी महिलांची सन्मानपूर्वक सोहळा साजरा 8 मार्चला करत आहोत. त्यानिमित्तानं या सर्व कष्टकरी महिला तसेच वीटभट्टीवर असणाऱ्या कर्मचारी आणि भंगार गोळा करणाऱ्या अशा सर्व महिलांचा सत्कार आम्ही 8 मार्च रोजी साजरा केला आहे. या आजच्या 8 मार्च महिला दिनानिमित्त उपस्थित जे आमचे मार्गदर्शक आहेत सौ जमीला मुलानी मॅडम, तसेच या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि भलामाणूस पुरस्कार प्राप्त सर्व सदस्य उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून भला माणूस प्रतिष्ठान कराड यांच्या वतीनं आज ज्या कष्टकरी आणि श्रमिक महिला आहेत त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी भला माणूस प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. आणि दरवर्षी 8 मार्चला हा सोहळा या प्रतिष्ठानचे सदस्य माननीय श्री भानुदाजी वास्के सर यांच्या हस्ते दरवर्षी हा सोहळा घेतला जातो. आणि खरं तर ते कॉम्रेड म्हणून या सर्व भागामध्ये परिचित आहेत आणि कॉम्रेडचा खरा अर्थ हाच होतो की जो तुमच्या अडचणीला धावून येणारा भाऊ. तर या पद्धतीनं दरवर्षी हा जागतिक महिला दिन ते साजरा करत असतात आणि यावर्षीही तो जागतिक महिला दिन मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे जवळजवळ 100पेक्षा जास्त कष्टकरी महिलांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात आला. त्याच्यामध्ये वीटभट्टीवरती काम करणाऱ्या महिला आहेत, त्याचबरोबर भंगार गोळा करणाऱ्या महिला आहेत, सकाळी साफसफाई करणाऱ्या महिला आहेत. या सगळ्यांचा सत्कार सन्मान सोहळा, सत्कार सोहळा आज या ठिकाणी पार पडला. आणि भला माणूस प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही या सर्वांचे आज या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि वास्के सरांचे आभार मानतो की त्यांनी एक वेगळा पायंडा, एक वेगळा समाजसेवेचं एक अध्याय त्यांनी चालू केलेला आहे. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.